Navapur. आदिवासी बांधवांना आदिवासी विकास मंत्र्यांकडून शेळी व घरकुल आदेश वाटप. आदिवासी समाजाला आत्मनिर्भर करण्यासाठी आदिवासी विकास विभाग अंतर्गत एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प नंदुरबार यांच्यामार्फत नवापूर तालुक्यातील महिला बचत गटांना शेळी गट वाटप, वैयक्तिक लाभार्थ्यांना शेळी गट निवड प्रमाणपत्र वाटप व शबरी आदिवासी घरकुल योजना आदेश वाटप कार्यक्रमाप्रसंगी आदिवासी विकास विभाग मंत्री डॉक्टर विजयकुमार गावित, नंदुरबार लोकसभा खासदार डॉक्टर हिना गावित व जिल्हा परिषद अध्यक्षा सुप्रिया गावित यांच्या हस्ते लाभार्थ्यांना वाटप करण्यात आले. पंचक्रोशीतील नागरिक मोठ्या प्रमाणावर उपस्थित होते. नवापूर तालुक्यातील 103 बचत गटांना शेळी गट देण्यात आले. नवापूर तालुक्यातील एकूण 546 लाभार्थ्यांना शबरी आदिवासी घरकुल योजनेचे आदेश वाटप करण्यात आले. तसेच नवापूर तालुक्यातील 250 वनपट्टेधारक लाभार्थ्यांना शेळी गटाचा लाभ देण्याबाबत निवड प्रमाणपत्र देण्यात आले. कार्यक्रमात जिल्हा परिषद अध्यक्षा डॉक्टर सुप्रिया गावित, खासदार डॉक्टर हिना गावित यांनी मनोगत व्यक्त केले.
योजना हाय, इयू मे बदल केरुलो अन 2 वर्षा आत 100% आदिवासी घरकुले दी देऊलो, जेणेकरून 2 वर्षानंतर एक बी आपो आदिवासी माहू की शिल्लक नाही रान जोजे, का जिया गरीब हाय, बेघर हाय, स्वतः पे पक्को पोंगो ना हा अन घरकुल मिल्यो ना, एंडो एक बी माहू नाही छुडान जोजे. बधाने 2 वर्षा आत घरकुले देऊलो, एंडो एक खूप मोटो आणि महत्व निर्णय आपो साहेब हुई लेदो. आज या ठिकाणी आमू 546 ते घरकुलू या ठिकाणी आदेश वाटप केनारे हाय. पेने आज आपो ही सध्या 5000 फार्म जमा हाय. आपो नवापूर तालुका में 5000 लोकू ही घरकुलू फार्म जमा केला हाय, तिया बी तपासणी चालू हाय. आणि जेकी जेकी ते मंजूर वेरी, तेकी तेकी आजी आपो बाकी उर्वरित आदेश बी वाटणारे हाय.
हा, होका की शकता हा, तो वातावरण तुम्हा पाहिजे, तो वातावरण आहे नंदुरबार जिल्हा केला तालुका मा. एक गोष्ट लक्षात ठेवा. पाणी बी हारो आहे, खेती बी हारी आहे, जवळपास बाजारपेठ बी आहे, हो कोण आहे? आणि खेती बी आहे, का वो केता? क्या रे तुम्हा? आमा हाय तुम्हा होको जोड धंदा नी उभो केहो. तुम्हा बागा पुकड़िया, बेन पैसा कमावा, आमार आनंद आहे, आमार हारो आचो आहे. चला, आमार मदत केही, ई लोगे उतरिया.
आणि मोठ्या प्रमाणात की होणे संधी आहे आपण. तर या पद्धती
22-23 आणि 23-24 मधील पात्र घरकुल लाभार्थ्यांना इथे आपण निवडपत्राचं वाटप करणार आहोत. ज्या लाभार्थ्यांनी अर्ज भरलेले असतील, परंतु आज ज्यांची नावं येणार नाही, त्यांना आपण पुढच्या टप्प्यामध्ये देणार आहोत. स्क्रुटिनीची प्रक्रिया ही निरंतर आपली सुरूच आहे. माननीय मंत्री महोदयांच्या प्रेरणेने जवळपास या वर्षी 12,000 घरकुलांचं आपल्याला उद्दिष्ट आलेलं आहे आणि त्याच्यामुळे प्रत्येकाला इथे घरकुल मिळणार आहे. त्याच्यामुळे आजच्या यादीत जर नाव नसेल, त्यांनी कृपया कुठल्याही प्रकारे चिंतित होण्याची आवश्यकता नाहीये. आपल्या प्रत्येकाला, आपण जर पात्र असाल तर आपल्याला घरकुलाचं वाटप हे होणारच आहे. त्याचप्रमाणे मंत्री महोदयांच्या संकल्पनेतून अजून बऱ्याच प्रकारच्या विविध योजना आहेत, ज्या आगामी काळामध्ये आपल्याला आपल्या आर्थिक सक्षमीकरणासाठी या मंजूर होणार आहेत. फक्त आपण एक काळजी घ्यायची की फॉर्म भरत असताना आपली जी कागदपत्र आहेत, ही कागदपत्र जर योग्य असतील, व्यवस्थित असतील, फॉर्म व्यवस्थित भरलेला असेल, तर आपण याच्यातून अपात्र होणार नाही. तर अशा पद्धतीने
सुरुवातीला प्रास्ताविक प्रकल्प अधिकारी चंद्रकांत पवार यांनी केले, तर कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सहाय्यक प्रकल्प अधिकारी प्रकाश वसावे व शिक्षण विस्तार अधिकारी ज्ञानेश्वर माळी यांनी केले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी नंदुरबार एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प कार्यालयाचे अधिकारी व कर्मचारी यांनी परिश्रम घेतले. Bureau report, Navapur Express News, Navapur.